आवरा पटपट. नमस्कार मित्रांनो, मी मोनाली आणि map's Lifeमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो आहे माझ्या बहिणीच्या लग्नासाठी नाशिककडे आणि सकाळचे किती वाजले, जवळपास 7 वाजत आलेले आहेत. आज आम्हाला खूप उशीर झाला आहे निघायला, उजेड पण पडत आला, तुम्ही बघू शकता बराच उजेड दिसायला लागला आता. आणि निघतोय, पहिले नाशिकला जाऊ, मग थोडंसं बाहेर जायचा प्लॅन आहे, विचार करू जायचं की नाही. चला तर मग डायरेक्ट भेटूया नाशिकला. आम्ही आज पण ह्याच ठिकाणी थांबलोय जिथे लास्ट टाइम थांबलो होतो. हे बघा उपसरपंचाच्या हाच्या इथं, आणि इथेच गाडी लावली. म्हणजे लास्ट टाइमच्या मेमरीज परत रिकॉल करतोय आम्ही. म्हणजे किती किती दिवस झाले आपल्याला येऊन, 20 दिवस झाले ना. लगेच आम्ही परत गावाला आलेलो आहे, कारण आता लग्नासाठी परत यावंच लागलं आम्हाला त्याच्यामुळे. आणि इथे थोडंसं आम्ही चहा पाणी घेतो आणि मग पुढे निघतो. तर मंडळी आम्ही आज सकाळी सटाण्यावरून निघालोय. मला गोलू घ्यायला आला होता. गोलू से हाय हाय का. आणि आम्हाला इथं सँडविच खायला थांबलोय. पाहिजे मस्त यमी यमी सँडविच आहे. गोलूचं स्पेशल हॉटेल आहे, त्याला आवडतं म्हणून त्याने मला इथं थांबवलंय. आणि आता आम्ही खाऊन नाशिकला निघणार आहे. मी सटाण्यातला 2 दिवसासाठी आले होती, नंतर यात्रेत फिरायला गेले. यात्रेचा पण मी व्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल, तर नक्की बघायला विसरू नका. मी आज आली मावशीच्या घरी. ॲक्च्युली 2 दिवसापासून मी मावशीच्या घरीच थांबलेली आहे दीदीची हेल्प करायला, पण मी काही जास्त हेल्प केली नाही. तिच्या बाकीच्या गोष्टी बारीक बारीक ज्या आहेत त्याच केलेल्या आहेत मी. आणि बॅग तिनेच बिचारीने भरली आहे, पण मला आता ते एक्सप्लेन करत होती. याच्यात आहे साड्या, याच्यात आहे ज्वेलरी वगैरे बाकीची किरकोळ वस्तू. आणि आम्ही आता निघालोय वेडिंग लोकेशनला. वेडिंग लोकेशनला नाही म्हणता येणार, आधीचे जे कार्यक्रम असतात हळद मेहंदी आणि संगीत वगैरे त्यांच्या लोकेशनला निघालोय. आणि घरात सगळा पसारा आहे. अंतरा इथं आरामशीर बसली, तिला काही टेन्शन नाहीये. आपल्या बहिणीचं लग्न आहे, काही तयारी करायची का काय असं काहीच नाहीये. तर आम्ही दोघींनी केलेलं आहे सगळं मॅनेज आता. तर आता आम्ही गाडीत टाकणार आहे सगळं सामान. तर आम्ही डायरेक्ट आता जाणार आहे पिंपळकोठ्याला ना. पिंपळकोठ्या पहिले मामाच्या घरी जाणार आहे, मामाची बॅग घ्यायची आहे, मग पिंपळकोठ्याला जायचं आहे. माझी बॅग मला टाकायची आहे तिच्याच गाडीत. आणि मग आम्ही सगळे, माझे मम्मी पप्पा, ती अंतरा, मी आणि गोलू असे सगळेजण पिंपळकोठ्याला जाणार आहेत. चला तर मग पिंपळकोठ्याला भेटूया नंतर.
हे सगळं सामान घेऊन खाली आलेले आहेत.
आम्ही आलोय आता मावशीच्या घरून. दीदीचं सगळं पॅक करून दिलं, तुम्ही पाहिलंच असेल. आणि आता मी माझं पॅक करतीये. माझ्या एक एक वस्तू राहून जात आहे असं मला वाटतंय फार. त्याच्यामुळे मग मी कोणत्या कोणत्या वस्तू ठेवायच्या ते बघते पहिले. आता ज्या उशिरा लागणाऱ्या वस्तू आहेत त्या मी सर्वात खाली ठेवणार आहे. ही सत्यनारायण घालायची आपल्याला. ही तुझी, ही आपल्याला सकाळी सकाळी लागणार आहे. हिची कुठे गेली ग साडी? आणली होती ना मी इकडं.
बघ ना.
हे इथं बघ. हा, ही बघ, ही माझी साडी आहे. दोन साड्या आहेत ज्या माझ्या खूप छान छान साड्या आहेत. यांचे लुक तुम्ही लग्नात बघणार, काही जेवढे फंक्शन होतील त्यांच्यामध्ये. मग हे असेच मी ठेवते आता सगळ्या वस्तू व्यवस्थित रचून. मी आता साड्या ठेवणार आहे. हा माझा ज्वेलरी बॉक्स आहे. आणखी एक पिशवी आहे जिच्यात माझं पूर्ण सामान आहे.
ती बघ ती तिकडे.
हा, ही याच्यात पूर्ण स्किन केअरचं सामान आहे. एवढं सामान झालंय ना अगं तिथं. स्किन केअर म्हणजे मेकअपचं आणि स्किन केअरचं थोडंसं आहे ते.
हा ना.
तिकडं माझे लेहेंग्याचं पूर्ण बॉक्स आहे. तीन तीन चार चार बॅगा झालेल्या आहेत माझ्या आज तर. काय करावं, हे लग्न असले का असेच राहतं नाही का ना तू?
मग.
आता मम्मीची अजून बॅग भरायची राहिलेली आहे आपली.
तिने भरली नव्हती का अजून?
नाही, म्हणजे थोडं तिने काढून ठेवलेलं आहे, भरायचं बाकी फक्त.
बर.
ठीक आहे चल, झालंय हे माझं आता. आता सॉर्टेड आहे. मी ठेवते फक्त आणि मग तुम्हाला दाखवते पूर्ण बॅग किती पॅक झालेली ते. खूप धावपळ चालू आहे. 12 वाजून गेले तरी आमचं आवरलं गेलं नाहीये. आणि माझी मम्मी बघा कशी करते, वैतागल्यावानी करती. आता निघायचं. गोल्या हळू रे.
नरसा नरसा नाही नाही, नरसा होत्या नरसा.
आम्ही मामाच्या घरी आलोय. तोंड पाय कशी आहे आमची. आम्ही दोघी फुल झोप काढून आलोय.
आणि आम्ही दोघं
आणि गोलू आणि दीदी.
आदित्य लातूर. आमचे पण खूप तोंड उतरलेले.
नवरी पण कशी दिसती आदल्या दिवशी, 2 दिवस आधी.
उतरलाय ना ग चेहरा.
हा ना.
टेन्शन आलं ना म्हणून.
टेन्शन आलंय मला, झोप येत होती. चला आता मामाच्या घरी जाऊन चहा पिऊ. काय खातोय तू? कोण पाहतय? हॅलो कर, हॅलो कर सगळ्यांना. Hi, hello. Thanks for your hi Vedu.
बेकार हॅपी होऊन जातो बिचारा. चला, मामी काय करताय बघूया. मामी कुठं गेल्या? काय करताय?
साफसफाई.
हॅलो, चला लग्नाला.
चला चला, पहिले चहा पिऊन घ्या.
हा, सगळ्यांना चहा प्यायचंय. स्त्रीला बरं अंतराने तुला कसं बनवलंय बघ तिने. अंतराला बनव. अशी गोल आहे का ती एवढी?
बनवू राहिलं.
थांब, काहीतरी काढतोय बघ का.
हॅलो.
अंतरा आहे ती.
हा.
असं क्वीन अंतरा.
क्वीन आहे का ती? बाई, एक डोळा बंद. कोण आहे?
तो नाही का गेला तो किती बडी.
कोण आहे रे वेदू हे? आणि अंतरा नाही आहे ती. अंतरा दीदी नाही आहे.
नाही म्हणतोय बघतो.
अंतरा दीदीचं ड्रॉइंग काढ ना. अंतरा दीदीचं ड्रॉइंग काढ.
काय करे? काय आहे असं आंटी?
ही अंतरा दीदी भाऊ.
ऍटलिस्ट मी बनी आहे म्हणजे क्यूट.
पण ते डुक्करचं नाक आहे. पिगे बरोबर.
नाही. तरी दाखव ना, दाखव ना.
याचं चालू कर बाई.
गोलू दिसून नाही राहिला.
हा, काय दिसला आता.
गोलू आम्हाला एवढ्या दुरून घेऊन आला आज. खास तो नवरीचा ड्रायव्हर झालेला आहे.
आणि नवरीच्या घराकडे जायचा रस्ता बघा.
रस्ता बघा कसा आहे. या तुम्ही पण कधीतरी.
हमारी भूल भुलैया में.
तो चक्रे के नीचे एक घोड़ा गया.
खूप छान वाटतं पण आम्हाला.
हे आमच्या गावाकडचे लवण आहे.
नाला, नाला.
लवण म्हणतो ना आपण ना त्यांना. नाला काय वाटतं? नाला म्हणजे गटारीतला नाला वाटतो लोकांना शहरात.
नाही नाही नाही.
हा.
एक छोटा कच्चा रस्ता म्हणता येईल 1 किलोमीटर साठी पण नाही.
आणि इथं पावसाळ्यात पाणीच पाणी राहतं.
खूप पाणी. आता खूप चांगलं आहे.
पाण्यातून शेतीत जातात.
गोलू शेठ.
आणि आमचे गोलू शेट एकदम रायडर आहे. आम्ही सगळे इथे बसलोय. हॅलो. वेद पाय कसा करतोय. आमचं यश आधीच पोचून गेलं आहे. हे आहे दीदीचं घर. नवरी आधीच पोचून गेली इथे आणि लग्नाची लगबग सुरू झाली इथे मस्तपैकी.
किती छान वाटतंय ना?
भारी वातावरण आहे ना. मी खूप दिवसानंतर पिंपळकोठ्याला आली.
<laughs> खूप दिवसात. हे बाई, इथे समोर असा मांड वगैरे पडेल. अंधार आहे आता, तुम्हाला दिसणार नाही, सकाळी बघू आपण. फायनली पोहोचलो. आणि इथे परी आहे. परी, हॅलो कर, हॅलो हॅलो कर. इथे आहे ओवी. ओवी, हॅलो. सगळे वाट बघत होते नवरीची आणि बघूया पुढे. ओ, इथे काय चाललंय?
पपई खायची का? उठा, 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 उठा.
स्वयंपाक चालू आहे खूप साऱ्या पाहुण्यांचा. मामी इथं कांदा कापतीये. काय भजी करतायत का?
नाही, भजी नाही.
पिठलं केलं.
पिठल्याबरोबर कांदा खायला.
वा, मामी काय भारी दिसती इथे, नाही का?
ए, तुझी मम्मी आली.
आपण पहिले घर बघून येऊ, चला. इथे किचन आहे, इकडे असं डब्यांचं वगैरे, हा दुसरा किचन म्हणता येईल. आणि इथे एक रूम आहे, हे पण डबे डुबे वगैरे आहेत. भरपूर रूम आहे या घराला. आणि मी इथे लहानपणी यायची ना, खूप खेळायची ना परी. एव्हा आता हे मुलं जशी आहेत ना, तशाच वयात होती मी. आणि इकडे पप्पा येऊन बसलेत. हॅलो करा पप्पा. हॅलो. आणि हे आहेत दीदीचे काका आणि काकू, जे आता इथे नाही आहेत. आणि हा श्लोक इथे बसलाय.
Bye bye, good bye.
तर हा एक रूम आहे आणखी. मस्त प्रशस्त असं घर आहे याचं आणि लग्नामध्ये जेवढे पण पाहुणे येतील तेवढ्यांना पण जागा होणार आहे या घरात. खूप सुंदर असं घर आहे. चला तर मग नंतर भेटू.
ताऊ.
ओ.
अजून डिशमध्ये कांदे आहे.
हो, सगळे जेवायला बसलेत मस्तपैकी इथे आणि इथं नवरीबाई आणि नवरीचे पप्पा.
आज मला पिठल्या भाऊ बस. अरे, त्याला दुपारी माहिती का, काहीच खा.
आम्ही मेहंदीच्या आदल्या दिवशी घरी पोचलो होतो आणि त्याच्यानंतर आम्ही डान्सची प्रॅक्टिस केली, कारण मेहंदीच्या दिवशी थोड्या लोकांचा डान्स परफॉर्मन्स होता. त्याच्यामुळे इथे चालली सगळ्या भावांची प्रॅक्टिस.
अगं, असं केलं ना यांनी, होतं बसायचं खाली.
दाखवू का तुम्हाला? जाऊ द्या. काल रात्री आम्ही सगळ्यांनी प्रॅक्टिस केली मस्तपैकी मेहंदीची आणि आज ते आम्ही एक्झिक्यूट करणार आहोत. तर त्या पहिले मी ब्लॉग एंड करणार होते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, कालचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.